आज पोलीस भरती संदर्भात एक महत्त्वाची माहिती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, पोलीस भरतीची जाहिरात आहे तुमची, ठीक आहे, ती वर्तमानपत्रात आज प्रसिद्ध होणार आहे आणि तुमचे जे फॉर्म वगैरे जे आहे भरणं आहे, तर मित्रांनो ते तुमचे फॉर्म भरणं पाच तारखेपासून स्टार्टिंग होणार आहे. ठीक आहे, तर त्या संदर्भात मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो बघा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला एका जिल्ह्यासाठी एकच अर्ज भरता येणार आहे. ठीक आहे, आणि भरपूर विद्यार्थी असे विचारतायत की सर वय वाढ वाढून मिळेल का? तर बघा याच्यामध्ये मित्रांनो सांगतो तुम्हाला मी आता वय वाढ संदर्भात अजून काही अपडेट आलेले नाही. जशी अपडेट येईल तुम्हाला मी माहिती देत असतो आपल्या चॅनलवर, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर बघा मित्रांनो, पोलीस भरतीची तुमची जी परीक्षा आहे ती संपूर्ण परीक्षा एकाच दिवशी होणार आहे. ठीक आहे, तर सं तुम्हाला पण माहिती आहे की एकाच दिवशी मुंबई वगळता, बघा मुंबईला काही कारणास्तव मित्रांनो तिथं जे उमेदवार असतात त्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर असते, तिथं जास्त फॉर्म पडलेला असतात, म्हणून मुंबई सोडून तुमची जी परीक्षा आहे पोलीस शिपाईची ती एकाच दिवशी होणार आहे. त्यामुळे जो फॉर्म तुम्ही आता भरणार आहे पाच तारखेपासून जेव्हा चालू होणार आहे तेव्हा विचार करून फॉर्म भरजा मित्रांनो. म्हणजे जास्त म्हणजे जास्त कोणी जास्त फॉर्म भरले आपण पण जास्त भरू, म्हणजे असं थोडं विचारपूर्वक फॉर्म भरायचा मित्रांनो. तुमची मेहनत, तुमची जे आहे ती मेहनत पण वाया जाणार नाही. तर मग बघा मित्रांनो, आता जशी माहिती येईल तशी मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. आणि बघा मित्रांनो, पंचेचाळीस टक्के गुण बघा या भरती प्रक्रियेमध्ये धाव चाचणीमध्ये मित्रांनो पन्नास टक्के गुण मिळवणारे उमेदवार म्हणजे दिलेल्या एकाच दहा, म्हणजे मित्रांनो बघा तीसच्या पुढे जे उमेद उमेदवार गुण मिळवतील त्यांना धाव चाचणीमध्ये भेटणार आहे. ठीक आहे, आणि लेखी परीक्षेमध्ये चाळीस टक्के गुण मित्रांनो, ठीक आहे, लेखी परीक्षेमध्ये चाळीस टक्के गुण तुम्हाला मिळवायचे आहे. ठीक आहे, तर मित्रांनो हे बघा, गृह विभागाने दिनांक बघा जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता पाच तारखेपासून तुमचे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे आणि सर्वात मोठी ही भरती असणार आहे सतरा हजार पदांची. तर मित्रांनो ही भरती आता बघा शासनाने आता रिक्त पदांची ही भरती आहे, याच्यामध्ये भरपूर जागा वाढण्याची पण दाट शक्यता आहे. कारण मित्रांनो बघा ही भरती आहे, ठीक आहे, तर ही भरती मोठ्या प्रमाणावर जागा कमी तर काही होणार नाही पण जास्त वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे लागा मित्रांनो जोरात तयारीला, मेहनतला लागा. ठीक आहे, तर एवढंच सांगतो मी मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जास्तीत जास्त चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह.